जय भीम. संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी vinod kamble. आज आपण आलेलो आहे ताडदेव एरियामध्ये. ताडदेव एरियामध्ये हे आमचे मित्र इथे भेटलेले आहे. काय नाव सर आपलं?
प्रकाश सावंत.
प्रकाश सावंत. प्रकाशजी, आताच आपण एक पथनाट्य बघितलं.
मी पाहिलं नाही.
बर.
मी आता आलो ते संपल्याच्या नंतर आलो आणि तुमची प्रेत जे वाटत होते तेव्हा मी पाहिलं, बोला हे संविधान वाटतंय म्हणजे काहीतरी चांगलं काम करताय, पण त्या संविधानामध्ये काय आहे हे कोणी दाखवत नाही.
संपल्याच्या नंतर आले. हा. हा. हा.
प्रत्येक माणसाला अधिकार, संरक्षण अधिकार आणि काय काय सर्व दिलेलं आहे, ते कोणीच पुढे येऊ दिलं नाही. मग हे का तुम्ही झाकून ठेवता? हे प्रत्येक उघड करा.
हम्म.
हक्क अधिकार प्रत्येक नागरिकाला दिलेले आहेत, ते तुम्ही का लपवून ठेवा?
हम्म.
अजूनपर्यंत 60 वर्ष झाली, फक्त संविधान आणि फक्त घटना हे दोनच शब्द पुढे आहे, पण त्याच्यात काय रसायन आहे, काय अमृत आहे, हे जनतेच्या पुढे येऊ दिलं नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे पूर्ण या जनतेला ज्या पक्षाने राज्य केलं त्या इथल्या जनतेला त्यांनी अंधारात ठेवलं, आपली पोळी भाजून घेतली.
हम्म. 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 हम्म.
फक्त संविधान आणि घटना हेच शब्द, पण त्याच्यात काय ह्या जनतेला कळू दिलं नाही.
हम्म. हम्म.
आणि ज्या घटनाकाराने सांगितलं होतं काय, जर हे संविधान जर पाठ्यपुस्तकातून जर दिलं
हा. हा.
तर जनता जागृत होईल, शहाणी होईल.
बरोबर. हा.
पण हे त्या पक्षाने ज्या राजकारण केलं, देश चालवला, त्यांनी पुढे येऊ दिलं नाही, कारण जनतेला अंधारातच त्यांना ठेवायचं होतं, अडाणी ठेवायचं होतं, म्हणून हे कारस्थान केलं.
हम्म. हम्म.
पण बहुतेक जण सांगतात संविधान संविधान, पण संविधानच हा ते एवढंच सांगितलं.
संविधान दिन मनवण्याला कधी सुरुवात झाली? संविधान दिन मनवायचं कधीपासून सुरुवात झाली?
संविधान आता माझ्या त्या लक्षात नाही. संविधान पण 1950ला ते लागू झालंय.
नाही नाही, पण आता संविधान दिन
हा दिन हा 26 नाही 26 नोव्हेंबर काय
26 जनवरी.
26 नोव्हेंबर हा दिवस सगळ्यांनाच माहित होता संविधान दिल्याचा, पण त्याला संविधान दिन म्हणून आता चर्चेत जे आहे आणि तो मनवला जातो, हा केव्हापासून मनवण्यात येत आहे?
हा हा तो काय एवढा आता माझ्या लक्षात नाही, मला तेवढं लक्षात आहे.
2015 पासून.
अच्छा, ये
हा
2000 म्हणजे एक जे आता मोदींच्या काळामध्ये ते झालेलं आहे.
अभी हम लोग को इतना मालूम नहीं है, ये आपको ही मालूम।
हा.
हा म्हणजे मोदीने आहे ना बहुतेक संविधानाची माहिती दिलेली आहे, आणि अरविंद केजरीवाल यांनी पण संविधानाची बरीच माहिती दिली आहे, लोकांना जागृत
आणि अच्छा. हा.
हाँ,
केलेलं आहे.
अच्छा.
सच में तो यही बात है, 2000 आने के बाद में थोड़ा बहुत जनता को इतना मालूम।
हा हे आहे. पण काँग्रेसने कधी ते पुढेच येऊ दिलं नाही, कारण इथल्या जनतेला त्यांनी अंधारातच ठेवलं.
हा.
संविधान कळालं का पुरी जनता शाणी होते आहे, जागृत होते आहे, म्हणून त्याने ते झाकूनच ठेवलं.
हा. हा. हम्म.
लक्षात आलं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती होती फक्त राज्यभरातच साजरी होत होती, आता जगभरात व्हायला लागले.
नाही नाही जगभरात. हा जगभरात. हा हो हा हा
नाही, आधी राज्यभरामध्ये काय म्हणतो आहे मी की फक्त आपल्या राज्याला सुट्टी दिली होती त्या दिवशी, आता पूर्ण भारत देशाला सुट्टी आहे, असं नाही का वाटत?
हा बरोबर आहे. हा वाटतं ना आता. हा तर हा ते मी आता एवढे मी लक्षात ठेवतो, मला आता मी विसरतो.
हा, ते कधी झालं? नाही तर तुम्ही ज्या पद्धतीने एवढ्या खोलवर जाऊन बोलत होता, तर मग मी म्हटलं मी पण थोडं खोलवर जातो,
लक्षात आलं काय? नाही, बरोबर
बरोबर है।
आहे की नाही?
लक्षात आलं का?
हा
छाछ को तो जितना घुमाओगे
आता
हा
उतना ही मलाई निकलेगी, जितना मिलाओगे उतना ही।
लक्षात आलं का? संविधान लिहायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस काहीतरी लागले, बरोबर आहे.
हा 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 हा
पण त्या संविधानाची बरोबर व्यवस्था केली नाही, लोकांबरोबर जाऊ दिलं नाही, हे मोठं घोळ आहे.
हा हा.
संविधान लिहिणाऱ्याने लय मेहनत घेतली, 18-18 तास दिवसाच्या राहते.
बरं, संविधान बदलेल असं वाटतं का?
संविधान तसं बदलू शकत नाही. छोटे छोटे मोठे काहीतरी करू शकतात,
हा
हाँ, ये लेकिन बदलने वाली बात ये कौन सी बात है?
हा हे करत आहे, पण बदलवायला ते करणारच नाही.
हा.
लक्षात आलं, त्यांना पण विचार करावा लागेल.
हम्म.
पण हे आपल्या हे अफवा सोडतायत,
हम्म.
हाँ, संशोधन में एक अलग बात होती है।
हा, पण ते करू शकत नाही.
तुम्हाला ज्या आता जे आरक्षणाचा सगळ्यात मोठा मुद्दा चाललेला आहे, काय वाटतं?
आरक्षणा म्हणजे आरक्षण तर पाहिजे, जिथं जाती आहे तिथं आरक्षण पाहिजे.
हम्म.
जर जाती संपवा आरक्षण संपेल, लक्षात आलं काय?
हम्म. हम्म.
पण अजूनपर्यंत ज्या ज्यांना आरक्षण दिलं त्यांची प्रगतीच झालेली नाही, त्यांच्यावर जास्त जाऊच दिलं ना आरक्षण.
हम्म. म्हणून आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे ना, का
काही लोक म्हणतात आरक्षण संपू, काय म्हणतात?
आरक्षण इथं तर चुकी आहे हो यार.
हा
आपण जेव्हा भाजी घ्यायला जातो कमी जास्त घेतो का?
हा. नाही.
नाही ना. मग अशी समानता आली पाहिजे.
हम्म.
डॉक्टर बाबासाहेबांना हेच पाहिजे होतं, समानता आली पाहिजे.
हम्म.
पण ती समानता त्या पक्षाने तर आलेलीच नाही.
हम्म. अजूनपर्यंत आलेलं नाही.
अच्छी बात है।
समानता पाहिजे तरच देश पुढे जाऊ शकतो. महासत्ता नाही तर देश जाऊ शकत नाही. तुम्ही वर खाली ठेवाल हे
अरे जिस दिन से छुआछूत मिट जाएगा संविधान भी मिटेगा।
हम्म.
संविधान ये तो मेन है.
बाकी वो छुआछूत जहाँ तक नहीं होएगा तो आरक्षण कैसे जाएगा?
छुआछूत है इसलिए ये क्या करता
हाँ
तुम घोड़ी पे मत बैठो, नीचे बैठो, ऊपर बैठो, ऐसा थोड़ा चलता है क्या?
है, ऊपर का
जिस दिन दोनों आदमी साथ में बैठ जाएंगे तो अपने आप ही चला जाएगा ना आरक्षण।
हाँ.
आरक्षण कोई बड़ी बात थोड़ा क्या? आप सिर्फ बोलने में आरक्षण रखते हो और फिर उधर कहाँ गए, नीचे पे जो ऊपर बैठने का नहीं, कुर्सी पे नहीं बैठने का।
आरक्षण क्यों दिया है, का दिलं आहे? खालचा माणूस वर आला पाहिजे, समानता आली पाहिजे.
हाँ,
पण ते समानताच येऊ दिली नाही ना इथल्या लोकांनी.
समानता आहे, बरोबर.
कारण वरच्या जातीने आपण वरचे, खालच्या जातीने वरचे.
लेकिन मेरा एक सवाल है सर, ये जो संविधान संविधान बात बोलते हैं, ये संविधान स्कूल में एक पुस्तक क्यों नहीं निकालती गवर्नमेंट?
म्हणून
संविधान बहुत बड़ा है, लेकिन एक छोटा सा पुस्तक अभी हमने निकाला है और घर घर संविधान ये अभी हमने वो चालू किया है.
नहीं सर, वो आपने किया, आप अपने हिसाब से किया है, ठीक है।
हाँ.
लेकिन मैं एक सवाल कर रहा हूँ कि अगर आपने क्या बोला 75 साल हो गया, लेकिन 75 साल के अंदर कौन से भारत के अंदर मतलब 25-30 स्टेट है, ऐसा एक संविधान नाम की पुस्तक क्यों नहीं निकालती गवर्नमेंट? क्या प्रॉब्लम है?
और उसको पढ़ाना भी चाहिए,
बच्चे लोग पढ़ेंगे तभी तो सीखेंगे ना। ये तो सिर्फ एक टाइम पास की बात बोल।
तुमने बराबर बोला, बाबासाहेब यही बोला था. हे संविधान काय ना, अभ्यास आहे ना, ह्याच्यामध्ये जाऊ दे, पाठ्यपुस्तकात जाऊ दे,
अगर एक स्कूल में पुस्तक होएगी
पाठ्यपुस्तकात जायला.
म्हणजे लहानपणापासून आहे ना
तो ऐसा थोड़े,
हाँ.
लोकांना समजेल, म्हणजे लहान मुलांना समजेल, म्हणजे त्यांचा हक्क अधिकार त्यांना ऑटोमॅटिक समजणार.
हिंदी है, गणित है, मराठी है, सब पुस्तक है, तो संविधान क्यों नहीं? ऐसी कौन सी परेशानी और ऐसी कौन सी मजबूरी है जो संविधान नाम की एक पुस्तक नहीं पढ़ा?
बहुत अच्छी बात बोली है आप दोनों ने भी. आप दोनों का भी बहुत बहुत धन्यवाद. Thank you very much. मैं vinod kamble, sanvidhan varta, मुख्य संपादक, ताडदेव, मुंबई.